वंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यातील गोरगरिबांची अस्मिता आपल्या तलवारीच्या धारेवर टिकवून ठेवणारा महाराष्ट्राचा लोकप्रिय राजा छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार, ज्ञानाचे महासागर, सूर्याप्रमाणे चमकणारा तेजस्वी महापुरुष, दलित पीडित शोषितांचा उद्धार करता महात्मा गांधीचा प्राणदाता, आपल्या जगामध्ये 200 देशामध्ये ग्रेटेस्ट ऑफ इंडियन, पंडिताचा पंडित म्हणून जर कोणी विद्वान असेल त्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्यात आलं.
असं पकडा बघा. काय बी दाबू नका.
असा पंडितांचा पंडित, विश्वरत्न, बोधिसत्व, भारतरत्न, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महाराष्ट्राच्या झोपडी मोळीपर्यंत शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार करणारे महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, आपल्या साहित्याच्या क्रांतीतून लोकजागृतीचे पर्व चालवणारा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई, माता अहिल्याबाई होळकर, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि या महाराष्ट्रातील तमाम संत महंत युगपुरुष सर्वांना प्रथम त्रिवार अभिवादन. आज 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिन. एक वर्ष झालं आशीर्वाद रहिवासी सेवा संघाला या सोसायटीच्या स्थापनेचा हा वर्धापन दिवस. आज या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे वार्ड अध्यक्ष सन्माननीय देवदासजी गायकवाड, प्रमुख सल्लागार म्हणून त्यांच्या समस्त या कमिटीचे अध्यक्ष परशुराम वाघमारे, अमोल जाधव सेक्रेटरी, राजेंद्र वाघमारे खजिनदार आणि समस्त त्यांची कमिटी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी मुंबई प्रदेशचे आमचे डॅशिंग नेतृत्व, मुंबईचे सचिव अशोकरावजी ढाले, तुकारामजी कांबळे दाहिजे साहेब, राजू सोनकांबळे साहेब, या ठिकाणी उपस्थित युवा डॅशिंग नेतृत्व विशाल लष्करीजी, महिला आघाडी तमाम कार्यकर्ते, साबळे साहेब, हॅलो, आणि सर्व कमिटी, महिला मंडळ या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो की आपण एवढा वेळ या ठिकाणी आलात आणि उपस्थित झालात, या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस, याचा अर्थच काही लोकांना कळत नाही. फक्त झेंडावंदन आहे. अरे पण झेंडावंदन कसलं आहे? झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. म्हणजे विश्वामध्ये आमचा झेंडा आमचा प्रिय आहे, तो उंच असला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, आपल्या देशामध्ये हजारो वर्षापासून आपण गुलामगिरीची परंपरा होती, किडा मकोडाचं जीवन आपण लोक जगत होतो. या देशामध्ये बळी तो कानपिळी अशी अवस्था होती, हुकुमशाही होती, राजेशाही होती, गुंडगिरी होती, आखाडेबाजी होती, संस्थान होती, गडबाजी होती, राजा राज्यामध्ये राजेशाही होती. कोणी कोणाचं ऐकत नव्हता. जो राजा सांगायचा तोच न्याय द्यायचा. राजा अनपढ गवार असेल, तो शिकलेला नसेल, त्यांनी सांगितलं, अरे तुकाराम कांबळे, तुझ्याकडून चुकी झालेली आहे, याला लटका फासावरती.
ए मला नाही.
त्या ठिकाणी कोणी बघायला तयार व्हायचं नाही. प्रधान म्हणजे अशी हुकुमशाही होती, कोणी कोणाचं ऐकत नव्हतं, फक्त राजाचं ऐकायला जायचं, अशी प्रथा होती. परंतु या देशामध्ये असा एक दिवा, अशी एक ज्योत, असा एक झंझावात निर्माण झाला 14 एप्रिल 1891 साली, ज्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, या देशातली हुकुमशाही संपवून टाकली, या देशातली राजेशाही संपवून टाकली, या देशामध्ये असणारी राजाची ते संस्थाने होती ते संस्थाने संपवून टाकली आणि या देशाला लोकशाही प्रधान देश ज्यांनी बनवलं त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, स्वातंत्र्याच्या आधी ज्याप्रमाणे एखादी मुलगी तिचं लग्न झालं नसतं, ती सैराट झालेली.